कोहिनूरच्या महाडच्या राजाची शान, भक्ताने दान केले सोन्याचे कान. महाडमधील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कोहिनूर मित्रमंडळाच्या महाडच्या राजाच्या चरणी एका गणेश भक्ताने आपली मनोकामना पूर्ण झाल्याचा नवस फेडलाय. यामध्ये चक्क गणेशाला दोन सोन्याचे कान अर्पण केलेत. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बिपिन म्हामुणकर यांनी नुकताच याबाबत माहिती दिली आहे. यंदा मंडळ आपले रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करत असून या गणेशाप्रती नवसाला पावणारा गणपती अशी भाविकांची श्रद्धा असलेल्या दरवर्षी भक्तांच्या संख्येत लक्षणीय वाढ होताना दिसून येते. रौप्य महोत्सवी 25वे वर्ष असल्याकारणाने 25 फुटी भव्यदिव्य आकर्षक व सुंदर मूर्तीची स्थापना यावर्षी करण्यात आली होती. देशातील तमाम श्रीराम भक्तांची आणि हिंदू बांधवांची मनोकामना अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्मितीमुळे पूर्ण झाल्याने यंदाचा देखावा देखील अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या पूर्णत्वाचा प्रवास यावर साकारण्यात आला होता. तो पाहण्यासाठी भक्तांची प्रचंड गर्दी झाली होती. यंदाच्या या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गणेशोत्सवाविषयी संस्थापक अध्यक्ष बिपिन म्हामुणकर यांनी आपल्या 1st News Marathi या वाहिनीच्या माध्यमातून अधिक माहिती दिली आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
यावर्षी आमच्या कोहिनूर मित्र मंडळाचा रौप्य महोत्सव आहे. त्या रौप्य महोत्सवानिमित्त सर्व येणाऱ्या गणेश भक्तांना आमच्या मंडळाने एक ठराव केला होता की भक्तांना कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाडच्या राजाचं चरण स्पर्श करून दर्शन घ्यायचं, अशी आमची सर्वांची संकल्पना होती. आणि म्हणून यावर्षी आम्ही 25 फुटाची मूर्ती करून आज जर आपण इथं पाहिलं तर या बाप्पाचं चरण स्पर्श करून दर्शन होत आहे. म्हणजे माझ्या हिशोबाने 70 ते 80 हजार लोक आज ह्या बाप्पाचं दर्शन घेऊन गेलेले आहेत. रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी याकरता विविध स्पर्धा भरवल्या होत्या. सांगायला अभिमान वाटतो की या उत्तर संपूर्ण कोकणचं आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला. हा जो गौरव केला, हा गौरव आमच्या मंडळाचा होता, परंतु हा गौरव खऱ्या अर्थानं पाहिला तर आमच्या सर्व गणेश भक्तांचा होता की सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि विविध आपत्कालीन काही बाबी घडल्या तर निश्चितपणे आमचं मंडळ त्यांच्या मागे उभं राहतं. हाकेला धावणार आणि नवसाला पावणारा अशी ह्या बाप्पाची ख्याती आहे. तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने धूमधडाक्यात आगमन झालं त्या पद्धतीनेच या बाप्पाचं ज्यावेळेस विसर्जनाची मिरवणूक असेल त्यावेळेस मोठ्या जल्लोषात होईल. आणि निश्चितपणे आपल्याला माहिती आहे, हा बाप्पा जो आहे आपल्या डोक्यावरती तो त्याचा आशीर्वादाचा हात आहे आणि तो आशीर्वाद संपूर्ण महाडकर जनतेला नव्हे, रायगड, सिंधुदुर्ग सर्व जनतेला ठेवील असा आत्मविश्वास आहे.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.